काडी पाहू शकाल, काडी हलते म्हणजे 100% मासा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE.
आजचा व्हिडिओ खूपच धमाल आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी दावणीच्या साह्याने भरपूर मरळ मासे पकडलेले आहेत. तर मी davan कशा प्रकारे तयार केली, davan कशा प्रकारे नदीमध्ये लावली आणि त्याच्यानंतर आपण किती मरळ पकडल्या, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
तर मित्रांनो पाहू शकाल, ही आपल्या घराच्या इथली नदी आहे. इथंच आपण कोळंबी पकडण्याचा व्हिडिओ केला होता आणि आपण पाहू शकाल खेकड्याची पिल्लं पकडलेले आहेत davan लावण्यासाठी. बरीच आहेत. हे जे छोटे छोटे दगड आहे कडेनी, या दगडांखालून हे पिल्लं पकडलेले आपण. इकडे पाहू शकाल आता आपण आलोय नदीवर. नदी तुम्ही पाहू शकाल एकदम बेस्ट नदी आहे. पलीकडच्या साईडने पूर्ण दगड आहे आणि या बाजूने पूर्ण वाळू आहे पाहू शकाल. आणि ज्या मरळ राहतात त्या पूर्ण त्या दगडांमध्ये राहतात ते. आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खेड तालुक्यामध्ये एक नंबर नदी आहे आमची, पाहू शकाल भामा नदी. पाण्याची स्वच्छता तुम्ही पाहू शकाल, फ्रेश वॉटर आहे एकदम आणि एकदम चांगल्या साईजचे मासे इथं मिळतात ते. तर आज आपण खूप दिवसानंतर या वर्षीच्या पहिल्या सीझनला आपण मरळसाठी davan लावण्यासाठी आलो आहे. तर बघूया आता davan आपल्याला दाखवतो. एक मिनटं,
davan पाहू शकाल आपण नवीन davan तयार केलं यावेळेस. जे ओक आहेत ज्याला की मागं होल नाही आहे. एक 40-40 गाळाच्या davan तयार केल्यात. ही जुनी davan आहे पाहू शकाल.
तर इकडे पाहू शकाल तुम्ही, ते समोर झाडं दिसतात ते, तिथून आपण davan लावत इथपर्यंत आलो आहे आणि इथून अशी davan लावत आपण वरतीपर्यंत जाणार आहे. सरासरी या पूर्ण पॅचमध्ये आपले 90 गळ बसणार आहेत आणि एक शिल्लक राहते ती वरती लावणार आहोत.
6 नंबर उख्या आणि ही खेकड्याची पिल्लं आहेत जी की आपण नदीवरून पकडून आणली होती. आता काडी लावून घेतोय.
काडी बघा, अशा प्रकारे ही काडी आहे आणि एक 10 गळ झाल्यानंतर आपण ती लावतोय.
वाळूमध्ये चांगली खाली खोचून घ्यायची. पाहू शकाल अशा प्रकारे ही काडी उभी झालेली आहे आणि याला davan बांधून घेऊ. आता बैल फासा टाकतोय बघा. बैल फासा म्हणजे हे बघा, पहिला असं घ्यायचं, ही बाजू खाली सोडायची आणि त्याच्यानंतर परत सेम हे बघा असं हात, त्याच्यानंतर परत सेम असं फिरवायचं आणि ते खाली सोडायचं. हा बसतो बैल फासा. अशा प्रकारे किती पण ओढलं काही केलं तरी ते ढिल्लं होत नाही आहे. पाहू शकाल ओढून घेतोय चांगलं. davan बघा अशी ओढून राहते आणि हा जो वरचा शेंडा आहे तो तोडून टाकायचा. तर आता जवळजवळ ही davan संपत आलेली आहे. ठीक आहे, इथं संपलेली आहे. आता आपण खेकड्याचे पिल्लं लावत येणार आहोत. ही खेकड्यांची पिल्लं आहे, पाहू शकाल. हा गळ आहे, पाहू शकाल. हा जो गळ आहे, गळ बरोबर आपण इथं टोचतोय. हे बघा, इकडे दाखवतो, इकडे समजून तुम्हाला. आता पिल्लं लावत लावत आपण वरती जाणार आहोत. तर याचे नांगे थोडे मोठे आहेत, नांगे मोडून घेतोय, कारण विषय काय होतो माहिती आहे का, त्यानंतर नांग्याने आपली लाईन कट करतात. ते गळ असा लावायचा, लावला गळ, ओके. हे पिल्लू रात्रभर पडणार नाही आणि सकाळी जिवंत राहतं, ते सोडून देतो आपण. सेम साईजमध्ये पिल्ले आहेत, काही कमी जास्त. हे बघा, अशा प्रकारे हा गळ लावतो आपण, पाहू शकाल. गळाचे जे अंतर आहे ते आपण यावेळेस थोडंसं जास्त ठेवलं आहे, कारण काय होतं जवळजवळ गळ असले ना की मग पिल्लं पडून जातं ते मासा लागल्यानंतर, त्याच्यामुळे हे अंतर आपण जास्त ठेवलेलं आहे. अशा प्रकारे गळ पिल्लू लावायचं आहे. गळाचे जे अंतर आहे ते आपण यावेळेस थोडंसं जास्त ठेवलं आहे, कारण काय होतं जवळजवळ गळ असले ना की मग पिल्लं पडून जातं ते मासा लागल्यानंतर, त्याच्यामुळे हे अंतर आपण जास्त ठेवलेलं आहे.
अशा प्रकारे पिल्लू लावायचं आहे. एकटं असल्यामुळं मग सर्व कामं एकट्यालाच करावी लागतं, ते सोबत असलं तर मग सोपं होऊन जाते. आणि त्यातल्या त्यात ह्या पिल्लांना नांगे असल्यामुळं ते लई चावतं. तर पाहू शकाल मित्रांनो, उशीर झाला आहे आणि इकडंसुद्धा आपण एक davan लावलेली आहे. एकूण 3 davan आपण लावलेले आहेत. तर आता सकाळी पाहूया आपल्याला काही मिळतंय का नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे हे 6:30 वाजलेले पाहू शकाल. नदीवर आलो आहे. इकडं वरती जी स्मशानभूमी दिसते आपल्याला, तिकडं आपण एक davan लावलेली आहे आणि इथून खाली आपल्या 2 davan आहेत. तर आधी वरची काढून येऊया. आता दुसरी davan काढतोय, पाहू शकाल. दगडच ठेवला होता रात्री. पिल्लं बघा जिवंतच राहतं ते. काडी पाहू शकाल, काडी हलते म्हणजे 100% मासा आहे. ही जी समोरची काडी येते, तिकडं पण काडी उपटलेली आहे, त्या तिकडं मासा आहे तिथं समोर. कारण ही काडी 2 काड्या उपटलेल्या होत्या त्याच्यामुळं, आणि एकदम कडेवर येतो. चांगल्या साईजची आहे.
हे बघा, पाहू शकाल. ठीक आहे, शेवटची पण इथूनच आहे. याच्या गावात मासा आहे, माहीतच नव्हतं. हो, चांगली साईज आहे. समोरची काडी काढावी लागणार आहे. त्याला असंच बाहेर घेतो आता. पाहू शकाल, नेमका गळ जो आहे तो डोळ्यावर बसलेला आहे. हे बघा, पाहू शकाल, गांजूत टाकलं आता. माहीतच नव्हतं, त्याने एकदम जोरात ओढलं. हे बघा.
इथे एक मासा आहे, पाहू शकाल या काडी शेजारीच तो. हे बघा. थोडी लहान साईज आहे. हे बघा. पाहू शकाल तिसरी मरळ. हिला इथंच ठेवूया. खाली चालली डायरेक्ट. शेवटचे 5-6 गळ राहिलेले आहेत आता. पाहू शकाल इथे एक आहे, चांगली साईज आहे ही पण. पलीकडनं सोडावं लागणार आहे आधी. हे बघा. मस्त साईज आहे ही पण. चौथी मरळ आहे आजची, पाहू शकाल.
तर पाहू शकाल मित्रांनो, आपल्याला 4 मरळ सापडलेले आहे दावणीवर आणि या दावणी आहेत आपल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.